राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये 4 वर्षांच्या थांब्यानंतर आता गती येत आहे. दिवाळीनंतर येत्या निवडणुकांची अधिकृत घोषणा होणार असून त्यासाठी प्रशासकीय यंत्रणा सज्ज झाली आहे. सोमवारी राज्याच्या मंत्रालयात नगरविकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांच्या अध्यक्षतेखाली राज्यातील 247 नगर परिषदांतील व 147 नगरपंचायतीतील नगराध्यक्षपदासाठी आरक्षण जाहीर करण्यात आले आहे. या निर्णयानंतर स्थानिक पातळीवरील राजकीय उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. आरक्षणानुसार 247 नगर परिषदांपैकी 124 नगराध्यक्षपद महिलांसाठी राखीव आहेत, 33 अनुसूचित जाती प्रवर्गासाठी आणि 67 ओबीसी प्रवर्गासाठी राखीव आहेत. खुल्या प्रवर्गात 74 नगर परिषदांमध्ये महिलांसाठी व उर्वरित 73 पुरुषांसाठी पदे राखीव आहेत. 147 नगरपंचायतींपैकी 74 महिलांसाठी, 38 अनुसूचित जाती, 7 अनुसूचित जमाती आणि 20 ओबीसी प्रवर्गासाठी नगराध्यक्ष पद राखीव आहेत. या आरक्षणामुळे स्थानिक पातळीवरील राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता आहे. काही नगरपंचायतींच्या उदाहरणांमध्ये अनुसूचित जातीच्या महिलांसाठी बोंधनी रेल्वे, नीलडोह, गोंडपिंपरी, अहेरी यांसारखी पदे राखीव आहेत, तर अनुसूचित जमातीच्या महिलांसाठी भिवापूर, अर्जुनी, देवळा इत्यादींची निवड राखीव आहे. ओबीसी प्रवर्गासाठी पारनेर, तळा, घनसावंगी, भामरागड, मंजर यांसारखी नगरपंचायती राखीव केल्या आहेत, तर ओबीसी महिलांसाठी पोलादपूर, तलासरी, आष्टी म्हणजेच बीड यांसारख्या ठिकाणी पदे राखीव आहेत. खुल्या प्रवर्गातील महिला प्रवर्गासाठी बोहडी, बार्शी टाकळी, वाशी, महाळुंगा, श्रीपूर, नांदगाव, खंडेश्वर, गुहागर इत्यादी नगरपंचायती आरक्षित आहेत, तर पुरुषांसाठी मुरबाड, अर्धापूर, म्हसळा, धडगाव, बोदवड, लाखांदूर इत्यादी नगरपंचायती राखीव आहेत. नगरविकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत नगराध्यक्ष पद कोणत्या प्रवर्गाला मिळेल याबाबतचे आरक्षण जाहीर करण्यात आले, ज्यामुळे स्थानिक पातळीवरील राजकीय समीकरणे आणि निवडणूक रणनीती यामध्ये मोठा बदल अपेक्षित आहे. आगामी निवडणुकीत या आरक्षणाचा परिणाम पक्षांच्या स्थानिक शक्तीवर स्पष्ट दिसेल. तसेच महिलांना, अनुसूचित जाती आणि ओबीसी प्रवर्गाला स्थानिक नेतृत्वात सहभागी होण्याची संधी मिळणार आहे. तर अशाच ताज्या आणि महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी फॉलो आणि सबस्क्राईब करा न्यूज डॉट्सला. धन्यवाद.